श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शिवलीला अमृतमधील 11वा अध्यायाचे पठण करणार आहोत. तर मैत्रिणींनो, 11वा अध्याय हा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली अध्याय आहे. तर हा अध्याय रोज पठण केल्याने, तुम्हाला पठण करायला वेळ मिळत नसेल तर रोज श्रवण केल्याने सुद्धा भगवान शिव आशीर्वाद देतात, तुमची प्रत्येक मनोकामना इच्छा पूर्ण करतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जय शिव भजनी पारायण, सदा शिवलीला अमृत श्रवण अर्चन, सदा शिवाचे सूत म्हणे शौनकादिका प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चती त्यांच्या पुण्यासी नाही मिती. त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यांची वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेती तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जान बांधावे रुद्राक्ष सुलक्षणी, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणोनिया, त्यावरुणी करिता स्नान तरी त्रिवेणी केले समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे, कंठी बांधावे 32 मस्तका भवते 24, सहा सहा करणे पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देक रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणी जे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास एका ए विषयी. काश्मीर देशीचा अनुपपावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित, प्रजादायद भूशूर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाचन घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पे, सुंदर पतिव्रता मृदु भाषणी पूर्वदत्त ऐसे लाधिजे कामिनी. सुत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे, गुरुकृपावज्ञ सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उद्धार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार विशेष सुकृते लाहिजे. श्रोतास प्रेम चतुर सावधान यजमान साक्षपी उद्धार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजदांची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी. बाळे होनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील, लौकिक संगे धृत अमंगल त्यांची संगती ना आवडे. त्या पंचवर्षी दोघे कुमार लेववती वस्त्र अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकुनी करिता रुद्राक्ष धारण भस्म चर्चती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीला अमृत बोलती शिवनामावळी नित्य सत्य. पहावे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करिता प्रधान यास का नावडते वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण. सदा स्मरण शिवाचे विभूती पुसोनी रुद्राक्ष काढती मागुती वस्त्रे भूषणे लेववती ते सर्वेची ब्राह्मणासी अर्पिती. घेती मागुती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत परी ते न सांडिते आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती काय करावे काय आता तो उगवला सुकृत मित्र. घरासी आला पराशर सवे वेष्टित ऋषीचे अपार अपार सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करी. जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करोनिया जन्मंजय सर्पसत्र केले ते आस्तकी मध्येच राहविले. पराशरासी पुलस्त्यनी प्रार्थिले मग वाचले रावणादिक विरंचसी दटावूनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे वाजे जर्जरपे केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलितो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींद्र. कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींद्र तो भद्रसेनेचा कुलगुरु निर्धार. घरा आला जाणोनी राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमोनी घरासी आणती षोडशोपचारे पूजिती भावचित्ती विशेष समस्त्र वसने भूषणे देऊनी. राव विनवी कर जोडोनी म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे नावडते वस्त्र अलंकार. रुद्राक्ष भस्मावरी सदा भर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणासी इंद्रिय भोगावरी नाही भर. नावडे राजविलास अनुमात्र गजवाजनिया सम अरुडावे आवडेना पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेन गुरुने पाहिले दृष्टीचे जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त एक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे.
त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझे निसीम स्वरूप. ललिताकृती पाहोनी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्ण चंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्यापर नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा डळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपर्यंक चंद्र रश्मीसयस प्रकाश शया जिची अभिनव. दिव्य भरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिष खिल्लारे बहुत वाजी गजगरी बहुवस. दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. घरी जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोनी सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वैश्या असोनी प्रतिवता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसे. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्षत्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित. श्रावण मासी अत्याधरे एक भद्रसेन सावधान. कुकुट मुरकट पाळिले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून. नाचू शिकविले कौतुक अपले जे का नृत्यागार. तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मर्कटे त्यासमोर. तेथेचे बांधी प्रीतीने करी शिवलीला पुराण श्रवण. तेही ऐकते दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्यागरी शिव पुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्चे स्वहस्ते. एक तिच्या संगती करुणी त्यासही घड तसे शिवभजन. असो तिचे तत्व पहावया लागोनी सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याचे देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीचे वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे हे काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 पद्मी लक्षणी पद्मीन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमचे झाले मी. तयासी ते मानिले सवेचे त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नव जाय. लिंग देखोनी तये वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणोनी वंदी लिंगाती. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी.
सौदागर म्हणे महान लागोनिया लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊनी. तरी मी अग्नी प्रवेश करीन एरीन अवश्य म्हणोनिया ठेविले नृत्यागार नेऊनी. मग दोघे करीती शयना रत्नखचित मंचकी ती कैसे आहे सत्व. धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव. कौतुक चरित्र दाखवी त्यांच्या आज्ञे करून. नृत्यशाळेस लागला अग्न जन धावू लागले चहूकडून. एकची हाक झाली तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी एरी उठली घाबरी. तव वातात्मज तेज चेतला तशा माझी उडी घालून. कंठपाशी त्याचे काढून कुकुट मर्कट दिधले सोडून. गेले पळून वनाप्रती नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागर. महानंदेसी प्रती धवा माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी एकोन वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्य लिंग दग्ध झाले सौदागर बोले वचन. नेमाचा अजी दुसरा दिन मी आपला देतो प्राण. लिंग कारणे तुजवरी मग चित्र चेतविला. आकाशपंथे जाती ज्वाला सौदागर सिद्ध झाला. समीप आला कुंडाच्या अति लाघवी उमारंग. जो भक्त जन भवभंग उडी घातली सवेग. ओम नम शिवाय म्हणोनिया ऐसा देखता महानंदा. बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा लुटवले सर्व संपदा. कोश समवेत सर्व ही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण. सर्व संपत्ती सहित करी ग्रहदान. महानंदेने स्नान करुनी भस्म अंगी चर्चली. रुद्राक्ष सर्वांगी लेऊनी हृदयी चित्तिले शिवध्यान. हर हर शिव म्हणौनिया उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मौळी. दशभुजा पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकला तयाचे शिर निळकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसला असे व्याघ्रांबळ गळा मनुष्यमुंडाचे हार. सर्वांगी वेष्टीत फणीवर. दशभुजा मिरविती वरचे वरी कंदुक झेलिती. तेवी दहा भुजा पसरवूनिया अकस्मात महानंदेसी झेलुनिया धरिती. हृदय कळमळी परमात्मता म्हणे झालो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान ती म्हणे हे नगर उद्धरुनी. विमानी बैसली दयाळा माता बंधू समवेत. महानंदा विमानी बैसे दिव्य रूप पावूनिया त्वरित. नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी. क्षुधिता क्षुधविरहित त्रिशुद्धी. भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद दुःख मद मत्सर नाही निशंक. जेथे गुड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरू सुरतरूंची वने अपार सुरभीची बहुत खिल्लारी चिंतामणीची धवलागारी भक्ता कारणे निर्मिती. जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदात तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट पूर्वीचे कंठे रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याची पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले हे पुढे राज्य करीतील निर्दोष. 32 लक्षणी डोळस शिवभजनी लाविती बहुतास उद्धरतील तुम्हासे अमात्यासहित भद्रसेन. गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुकेने मी धन्य सुपुत्र उदरले जन्मले. भद्रसेन बोलती पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या बहुत करिता नवडस. एवढासी पुत्र आम्हास परमप्रिय राजास प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी एकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्ष पूर्ण झाली असता जाणपा आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव एकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला अमात्यासहित त्या स्थानी दुःखावरणी गेले आहाळोनी. अंतपुरी सकळ कामणी अकांत करीती अक्रोशे करुणी या हाहाकार वक्षस्थळी पिटी नृपवर. मग रायाशी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे नृपश्रेष्ठ न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हते ते नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अह ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्व तेथोनी जहाले महतत्व. मग त्रिविधी अहंकार होत शिव इच्छे करुनिया. सत्वाशे निर्मिला पितवसन रजाशे सृष्टी करता द्रुहीन तमाशे रुद्र परिपूर्ण सर्व स्थित्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टी रुची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागुनी चारी वेद उपदेशिले चहु वेदांचे सार पूर्ण तो हा rudradhya परम पावन. त्याहून विषय ग्रह ज्ञान भुवनत्रयी असेना बहुत करी हा जतन त्याहुनी अनेक थोर नाही साधन. हा rudradhya शिवस्वरूप म्हणून श्रीशंकर स्वये बोले. जे rudradhya ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांत सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्न नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शन तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊन इच्छिते. जप तप शिवार्चन याहुनी नाही थोर जाण. रुद्र महिमा अगाध किती म्हणोनी वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडोनिया यम किंकर रिते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्त कृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षुन त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणिती जे तया लागुनी अनोनी नरकी घालावे. rudradhya नावडे ज्यासी कुंभी पाकी घालावे त्यासी रुद्रानुष्ठाने आयुष्याशी वृद्धी होई निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी आयुत रुद्रावतरे करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्युंजय होय साच. अथवा शतघट स्थापुनी दिव्य वृक्षाचे पल्लव अनुन रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिसिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण सद्गत होऊन या बोलत. सकळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून तरी त्वा आश्चर्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. अनेक सांगती ते बोलवून आताची आणि तो अरंभी. मग सहस्र विप्र बोलावणी ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण. न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यासी वमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दृष्टी प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे अनोनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपीठा घेऊन. सहस्र घट मांडोनिया अभिमंत्रोनी स्थापिले. स्वधुरणीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जनले ब्राह्मण. अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी मध्यान्ही आला चांडाश मृत्यू समय घेता धरणीस. बाळ मूर्छेत पडियला एक मुहूर्त निचेष्टित. चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाट. गुरु देत नाभिकार रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान. वर्तले तेची सांगत एक काळ पुरुष भयानक थोर. ऊर्ध्व जटा कपाळी सेंदोर विक्राळ दाढा भयंकर. नेत्र खंदिरा गारा सारिके तो मज घेऊनी जात असता. चौघे पुरुष धावून आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता. कमळ भवांडी दुजी नसे ते तेज जैसे गंभीरसे. दिंगतम सहारती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती. दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडोनी बंधन. त्या काळ पुरुषासी धरुणी करीती ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे एकता उत्तर भद्रसेन करे जय जयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गरजत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवाद्याय थोर.
मुखद्व्याची महासुस्वर नृत्यउंग वाद्य गर्जती. अनक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नाद न माये धवोदरी. असो भद्रसेन यावरी विधियोक्त होम करीतसे. षडश अन्न शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत अनोनी अर्पे ब्राह्मणासी. दक्षिणे लागे भांडारे मुक्त केले राजेंद्र. म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची एकली माता. धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वधुर्णी की सोतोत्पले मृडानी. रमणलिंगे आर्ची जे की निर्देवा सापडे चिंतामणी. की निर्देवास क्षुदिता पुढे क्षीरब्धी ए धावून. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यावती नंदन औतान पादी काया धुरत्न. हे शिष्य ज्यांचे त्रिभुवन जाण वद्य जे का सर्वाते. जो चतुर्षष्टा कळा प्रवीण निर्मळ चतुर्दशा विद्या करतळा मळ. ज्यांचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवानी मोडोनी पण सृष्टी करणार मागोतनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन. धावोनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळे. दिव्यगंध दिव्य सुमने षडोपचारे पूजिला नारदमुनी. राव उभे ठाके कर जोडोनिया म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टातुनी. त्रिभुवन गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत जोगे देखिले. दशभुजा पंचवदन तीही मृत्यू नेला बांधोन. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यू पुसू लागला. शिवसुत का एका तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतासी भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघोनिया तत्वता कैसा अनित्य होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन. पत्रिका पाहिली वाचून तव 12 वर्षी मृत्युचिन्ह. गंडातर हो थोर होत हे महत्पुण्य निरसुनी सहज. 10 सहस्र वर्ष करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज. स्वपराधे कष्टी बहु मज उभा ठाकोनी कृतांत. कर जोडोनी स्तवन करीते हे पर्णाधव हिमनगजात. अपराध न कळता घडला हा ऐसे नारदे सांगते ते क्षणी. राये पायावरी घातली लोळणी अनेक सहस्र रुद्र करोनिया. महोत्सव करीत असे शतरुद्र करिता निशेष.
शतायुष्य होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवस्वरूप याच देही तो येथेची झाला मुक्त. त्याचे तीर्थ तरती बहुत असो यावरी ब्रह्मसुत अंतर्ध्यान पावला आनंदमय शक्तिनंदन. राये शताब्द धन देऊन या तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी न काळ बांधे हे अति. वंदोनी नेती शिवपदा दशशत कपिला दान एकता पडते घडे पुण्य. केले असेल अभक्ष भक्षण सुरा प्राण ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडातरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिव शिव कीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळे. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्राध्यायना करिता महारुद्र तोषला. विमानी बसून त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठ वास बहुत स्वच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पाऊनी राहिले शिवस्वरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पनरूप संपूर्ण इच्छिले फळ देणार. महामृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधे ग्रह पीडा विघ्न पिशाच्च बाधा रोग दारुण न बाधी सर्वथाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी पसोनी वांज झाली माता त्यांची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या ग्रहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे. ते त्याजावे जीवे भावे जे जे सुशील होईल हिंसक ग्रह जो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसते त्यांच्या पंक्तीस त्यांसी मृत्यू आला या गोष्टीस. संदेह काही असेना असो सर्व भावे निश्चित. अखंड पाहावे शिवलीला अमृत हे न घडे जरी त्वरित. हा अध्याय तरी वाचावा या अध्यायाच्या करिता अनुष्ठान त्यासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटले. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळ कंद अभंगन कालत्रयी. हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिव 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 शिव, ओम नमः शिवाय. मैत्रिणींनो, हा अध्याय तुम्ही रोज नक्की श्रवण करा. हा अध्याय श्रवण केल्याने भगवान शिव तुम्हाला नक्की आशीर्वाद देतील. तुमच्यातल्या जे काही वाईट विचार आहेत ते सुद्धा नष्ट होतील, अकाल मृत्यू टळेल. पण हा अध्याय तुम्हाला रोज श्रवण करायचा आहे. शिव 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 शिव, ओम नमः शिवाय. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमो पार्वती पते नमः टाईप करायला करा. धन्यवाद.